मॅडम किती बिस्किट घेतलं ना हावड्या अख्खं पाकिट घेतलं ना.
चेप जे तुझा ना हे डीट घेतलेलं नको, सगळे खा बाबा. पापाचा भागीदार मी एकटाच आहे.
दीदी नको दीदी, काहीतरी असेल त्याला, पडला असेल खाली.
नाही पडला नाही,
पागल तो, एवढे इमानदारीने देणार नाही मूर्ख. याला काही विषय सांगू का? मी खाल्ले चोरून खाल्ले ना, सगळ्या खा, सगळ्यांना पाप लागून दे.
नाही तेवढा इमानदार पण नाही मी.
मी बोलता मी नाही याला ओळखले. तू गेले बघू रे काय केलं रे, काय केलं मी बोललो ना.
खराब होता. तिने एकटा उंगरला तो खराब लागला, मग घेऊन आलो.
तर
तिकडे शेजाऱ्यांची रांगोळ्या, इकडे शेजाऱ्यांच्या.
शेजाऱ्यांचं सगळं मोकळं आहे म्हणून काढून घेतलं.
बरोबर आहे.
हा.
लोकांच्या दारान झाड लावायचा, फुलं आपल्या दारान पर.
पडतान एक नंबर डायलॉग. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. उद्या भक्तीच्या शॉपची, भक्ती आणि पंकज भाऊंच्या शॉपची ओपनिंग आहे. सो आम्ही आजपासूनच तिकडे जाणार आहोत, तयारी वगैरे सगळं करायचं आहे त्यासाठी. त्याआधी जयवंत मामांनी मॅची ठेवलेल्या आहेत, तिकडे जायचं आहे. मम्मी रेडी आहे, मम्मी आणि मी चाललो आहे.
राहून दे असं मी पदर मुद्दाम.
<coughs> यांचा अजून ठरतंय संध्याकाळचं, बहुतेक वहिनी पण येईल. सो चला आता मॅचीनं जाऊन येतो, त्यांना भेट देऊन येतो आणि मग त्याच्यानंतर थोडीफार कामं आहेत, एक दोन कामं आहेत. त्याच्यानंतर मग चिरनेरला जायचं आहे, तिकडे सगळी तयारी वगैरे करायची आहे.
मग
त्याआधी
आजच्या दिवसाचाच कपडा ना आणि उद्याचा ना, आजचा उद्याचा नवीनच ना.
उद्या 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 सो आम्ही पोचलो इकडे आणि इथे मॅचेस चालू आहेत.
टॉस आपण गमावला, प्रथम फलंदाजी करायची. तर प्रथम फलंदाजी करताना काय टार्गेट आपल्या माइंडमध्ये असेल?
मम्मी कुठं? मम्मी
निर्धारित 4 षटकामध्ये त्या टार्गेटपर्यंत पोहोचण्याचा आपला प्रयत्न असेल आणि कोणते असे बॅटर आहेत ज्यांच्याकडून अपेक्षा असेल?
चल. सो आम्ही पोचलो आणि मामा आला घ्यायला.
ऍज अ कॅप्टन तुझा रोल काय असेल?
काय भाई, बरं आहे का?
आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
एकदम मस्त.
टॉस केला गेलाय, टॉस जिंकलेला आहे.
नमस्कार.
सर्व संघ संघाने प्रथम गोलंदाज संघ मी घेऊन जातो टॉस
मम्मी
ओरडला का मला?
बॉक्स सगळं आमच्या कॉम बॉक्समध्ये. Back to com box.
Vivek Naik Ranal.
हो
तसेच फेमस आमदार साहेब आणि त्यांच्या समवेत फेमस व्लॉगर विक्रांत दादा पाटील यांचं देखील इथे शुभागमन झालेलं आहे.
हो. सो आम्ही पोचलो आता इकडे.
मी आमच्या दोन्ही मान्यवरांचं, आमच्या स्पर्धेचे मुख्य आयोजक सन्माननीय महेंद्र शेठ नाईक साहेबांच्या वतीनं स्वर्गीय यशवंत स्मृती चषक 2025 मध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
सर्वप्रथम आपण अक्का साहेबांचा सन्मान इथे करणार आहोत. मी विवेक नाईक यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपल्या सर्वांच्या लाडक्या, स्पेशली सोशल मीडियावरती हा अगदी फेमस असणारा हा चेहरा अक्का साहेबांचा आपण सन्मान इथे करूया. विवेक नाईक यांना मी विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते हा शुभ सन्मान सर्वांनी इथे करायचा आहे. इन्फ्लुएन्सर आणि हे लोकप्रिय दोन चेहरे. सर्वप्रथम आपण अक्का साहेबांचा सन्मान इथे करणार आहोत. मी विवेक नाईक यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपल्या सर्वांच्या लाडक्या, स्पेशली सोशल मीडियावरती हा अगदी फेमस असणारा हा चेहरा अक्का साहेबांचा आपण सन्मान इथे करूया. विवेक नाईक यांना मी विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते हा शुभ सन्मान सर्वांनी इथे करायचा आहे. आणि आताच आपण KPL पाहिला, कलाकार चषक, त्यामध्ये आपला कलाकार प्रीमियर लीग आपण पाहिली KPL, आणि त्यामध्ये आमचे भागेश म्हात्रे देखील होते आणि त्यामध्ये आपल्याला सर्व कलाकार पाहायला मिळाले होते. त्यामध्ये स्पेशल आपण त्या स्पर्धेमध्ये अक्का साहेबांना देखील पाहिलं होतं, कारण हे लोकप्रिय चेहरा आहे. आणि तसेच आज यूट्यूबवरती नेहमी चर्चेमध्ये असणारं एक नाव म्हणजे स्पेशली एक स्पेशल सुप्रसिद्ध ब्लॉगर Vikrant Patil यांचा देखील आपण शुभ सन्मान करूया. मी विवेक नाईक यांना विनंती करतो आपला शुभ हस्ते Vikrant Naik दादांचा शुभ सन्मान करायचा आहे. त्यानंतर आपल्यामध्ये उपस्थित ग्रामपंचायत सदस्य राहणार मंगेशजी उबाले.
के करण कांबळे न्यू बॅटर आपल्याला पाहायला मिळतं. मोठ्या फटक्यांची आवश्यकता असताना या षटकामध्ये मोठा फटका पाहायला आपल्याला
मॅच चालू आहे इकडे आणि आता मी बसलोय.
इथे पुन्हा एकदा ग्राउंडेड शॉट आपण पाहतोय. हा फक्त एक सिंगल रनचा. तिसऱ्या षटकाची देखील इथे समाप्त झाली.
इथे एक ओव्हर मध्ये 35 रन बाकी होत्या.
इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका आणि हा चेंडू देखील निघून जातोय सीमापार. 6 धावांसाठी षटकार आणि केवळ एका धावेने या विलास स्मृती राहणार संघ पराभूत झालेला आहे. मात्र
चार पारितोषिक आपण पाहतोय. तर सर्वप्रथम ट्रॉफी दिली जाईल जे आम्हाला स्वर्गीय गणेश यशवंत नाईक आणि स्वर्गीय स्वाती गणेश नाईक यांच्या स्मरणार्थ अतुल गणेश नाईक साहेबांकडून स्पॉन्सर केलेले आहे आणि अक्का साहेब यांच्या शुभ हस्ते जतीन पाटीलला ही आकर्षक ट्रॉफी दिली जाते. हे आपण पाहू शकता. ही आकर्षक ट्रॉफी दिली गेलेली आहे. त्यानंतर टी शर्ट जे जनार्दन गणपत नाईक आणि शैलेंद्र केशव पाटील यांच्या माध्यमातून आम्हाला स्पॉन्सर केलं आणि या man of the match T shirt देण्यासाठी विनंती करेन विक्रांतजी यांना की आपण आपल्या शुभ हस्ते, विक्रांतजी पाटील यांना की आपण आपल्या शुभ हस्ते हे टी शर्ट द्यायचं आहे. यूट्यूब स्टार आहे तर नक्कीच आपण पाहतोय आणि त्यांच्या शुभ हस्ते ही जर्सी टी शर्ट दिलं जात आहे.
Thank you so much Subhaji Dhumal sir. आणि
मी निघालो आता आणि विवेक भाऊ आले सोडायला. Bye bye.
Okay, धन्यवाद आल्याबद्दल.
Welcome. आणि आता ज्यांची मॅच बघितली,
तू जसा बारका होता चिडका तसा अजून परत चिडकाच आहे का तू?
मी चिरका नाही हो, काही नाही.
नाही, मस्त केली, मस्त.
शैली पोरं नवीनच पोरां सगळे.
हा ना, आम्ही बघत होतो तुला.
सो आताच मॅच जिंकली. कॉंग्रॅच्युलेशन्स.
कवा हे करा आता
तो आम्ही पोचलो आता घरी आणि घरी पोचून सगळं सामानाची गडबड चालू आहे. गुड्डून फुलं इकडून आणायला सांगितलेली, कारण तिकडे तिला जायला खूप गडबड झाली होती त्यांची पण. तिकडे मी इथून फुलं घेतलेली आहेत. आणि बाबा येतात. बाबा बरे आहेत ना? आणि इकडे
चलो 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 आता सामान
हे बघा, असं आम्ही आमच्या डबं डुबं भरून येत आहो ना, मग नंतर तुम्ही बोलता काय घेऊन चाललंय. बघला ना आपण लय निघले काही. इथं बघा तुम्ही, इथे 2-3 डबं भरून घेतलेले आहेत. नंतर मग जेव्हा पंकज भाऊंच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघाल कसं सासूबाई काय घेऊन चालले, मग तेव्हा सांगता येईल आमचं रिकामी डबा आम्ही घेऊन चालले, हो की नाही आम्ही?
गब्बस नाही त्याच. हा हा, काय मी तुला आवाज दे.
बोलता मेरे को पहिले ऑरेंज खाने दो. हो मैं तो पपई मी मला खावाला आणल्या का? पोरीला पोरीला देवाला नाही आणला. हा पोरीला देव बरोबर बरोबर नाही, ती ती तिला आणि त्यांचे आपण जाऊ आपण खावाला आणा जागा.
क्या सगळं बरोबर येत आहे का नाचत होते?
मी मग मी खन पपई.
तू एकटा चुकीत बसतो पोपाय.
तिला का ना पपई ना पपई.
कसं पोराला संस्कार दिला का? हा कसं संस्कार दिला पोरांना?
I I
सगळ्यांना घेता येत नाही.
हा मग संस्कार घ्यावाचं चांगलं बस बापूस वागते ना तसा वागायचा.
त्याला पहिल्यापासूनच लाया करायला लागते.
हा नाही का? तशी काठी टकोर जेवण ना उपटे आला लागता
कापून घेते का तिकडे लावते का कापून घे.
हो.
आवडा भारी पोऱ्या तरी पण मला असं बोलता काय बोलायचा. मग गाईस तुम्ही सांगा मी चांगला आहे की नाही. सो चला आता XV loaded झालेली आहे. सब सामान लोडेड आहे आणि आम्ही सगळे निघालो आता चिरनेरला जायला.
इथं ना कसं
पुढं. सो चलो आता आम्ही निघतो सगळे जायला चिरनेरला. सो आम्ही पोचलो आता चिरनेरला.
बघ पाहुणा आपण एव्हा जाणार ते तोंड तिकडे तिने कसं कोणले बघ कसं.
बाबा कुठं पाणी तर दे, आम्ही सामान घेऊन येल्या वर्ष. ताई बघा.
आमच्या लग्नाचं बघा कोणी किचन भरले ते.
आणि काय मी भक्तीसाठी बिस्किट घेऊन आलोय. घे भक्ती तुला बिस्किट घे. अरे तुला घे.
ए लाग बिगल बघ, सिलेंडर आहे.
सिलेंडर बघ कसा बारीक
अरे घ्या रे.
संपली.
संपली चार.
डुगुला.
डुकू खातो.
डुगूची आधी तो दिलास तू चॉकलेट आहे बघ.
हा, डुगू खाते, डुगू खाते, डुगू खाते, डुगू खाते, दे डुगूला.
नको.
एक मम्मीला.
इकडनं इकडनं
चोर. गाईज एवढा आम्ही याच्यानं आलो का बाबा, चला ताईकडे जायचं आहे, भक्तीकडे जायचं आहे.
पहिला मुद्दा यो, तुम्हाला ताई बोल नाही ना खाते तसं तू पसारा टाकते, तिकडं बघ, इथं बघ, तिथं बघ
तो आप्पाला खावाला आणि पसारा घालायला.
ना, दीदीकडे बघ कोणते कशी.
अरे पाणी तरी दे ना.
याने बघ भक्ती संपलाय ना, तो थोडा राहिलाय तो माझ्या तोंडात घालते. गेलाय तर ऊ करते.
त्याला सवय असेल ती, थोडासा खायला घ्यायचा आणि मम्मीला भरवायचा.
हे बघ. नको नको बाबा एवढा.
तुम्ही बरोबर शिकवले ना आता बाबूला.
स्वतःला खायचं असल्यावर लगेच बाबूच्या हातात द्यायचा.
हा.
हा ना, नाही आपल्याला खायचं असल्यावर लगेच बाबूला, बाबू घे बाबू, नंतर
नंतर
मस्त आयडिया.
बाबू.
ए काय पण ते तुरीच भरवलेला त्याला.
मग त्याला ही सवय कशी, थोडासा तुला पण भरवायची. चालाक. हे बा स्वतः पाणी पिल्यावर पाणी आण ना कुठं.
बाई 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 बाई, पाहुणा दिला कसं सांगा, मला पण द्या बाबू, जे बाबू नाही.
याला काय अर्थ आहे?
काय
बाबूला सवय आहे थोडासा खाऊन लागे मम्मीला भरवायची. <laughs>
हे चला 9 वाजत आल्या.
चला चला थांबा आता. पाव तवला पहिले
ए मम्मी, मम्मी बोलली इथं मला बनवायचं.
तवलेला आमच्या पाहुणे येईल, पाणी तर पिऊन दे. पाणी पण देत नाही बाबा. कुठे गेला? चोर के घर में चोरी. चल बाबू डुकू चल, ये ये. नको ते टीव्ही छी छी ये. I I I I आले, ये ये I
बाई प्रणय तू
आले, ये ये ये. चला मी आलो ताई, मी आलो पाणी पिऊन.
तुम्ही व्हेज का नॉन व्हेज?
चल मग.
चला चला
ए चल ए भक्ती.
चल ना बाबा. तिचं नेकीन बघा.
दिली भाजी दिली. मॅडम किती बिस्किट घेतलं ना, हावड्या आता पाकिट घेतला ना.
चेप जे तुला ना हे डीट घेतलेलं नको. सगळे खा बाबा, पापाचा भागीदार मी एकटाच आहे.
दीदी नको दीदी, काहीतरी असेल त्याला, पडला असेल खाली.
नाही पडला नाही.
पागल तो, एवढे इमानदारीने देणार नाही मूर्ख. झालं का विषय सांगू का? मी खाल्ले, चोरून खाल्ले त्यांना सगळ्या खा, सगळ्यांना पाप लागून दे.
नाही तेवढा इमानदार पण नाही मी.
मी बोलता, मी नाही याला ओळखले. तू गेले बघू रे काय केलं रे, काय केलं?
खराब होता.
मी बोललो ना.
तिने एकटा घेतला तो खराब लागला, मग परत घेऊन आलो.
धर, धर.
चल ए.
गाई
दादा इजे ना, दादा इजे.
एक
दादा बोलले हो तुला तरी.
ती दे तिकडची.
एवढं कशाला, खालीच जावायचं ना आपल्याला, मग खालीच जायचं आहे ना
ए टाकशील बिकशील परत. मेहनत आमची पाण्यात घालवशील.
काही म्हणाले
मामा. आम्ही पिशव्या खाली घेऊन जातो, तो वरती जेवून येते, याला काय अर्थ आहे?
लोकेशन
स्वामी स्वामी चाललो परत आता शॉपवर. मामा काय करतो मामा?
पाणी पितो. मी नाही काय बोलणार काही बाई.
मामाला मागच्या वेळेस बाटली दिली, मामा का बोलल काय?
काय फेक फेक होती ती.
हा का बायटे, चल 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 पटपट.
मग खरीच ना.
चला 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 चला.
घाई झाले.
डुग्गू,
खडी आहे का?
काय
हे डुग्गू.
ए, डुगू मामा आवाज देते बघ.
दादा, काल मामाच्या तोंडाला असं काहीतरी वेगळं असं काही मामाने प्राशन केलं होतं का?
हो, आम्ही एकत्रच पिलेली थम्सअप पिलेला आम्ही.
पण मी नव्हतो थम्सअप प्यायला.
हा, मग तुझा तो वेगळा लिक्विड होता.
मामा तुझी बाजू घेतो ना मी, हो सांग ना. हॅलो,
Hello guys, hi.
आपल्या युट्यूब फॅमिलीच्या मेंबर आहेत आणि आम्ही पोचलो आता इकडे दुकानात. हा, आणि इकडे जसा कॅमेरा चालू केला, कुठून लगेच माल उचलली. वा रे वा,
काय
ए बाई, तिला माहिती
कधीपासून
आता उचलली का नाही?
पण नाही.
भाऊ
उचलली का नाही? आता उचलली का नाही?
नाही नाही,
<laughs>
खोटा बोलते.
तुम्ही दोन्ही पार्टीन तर या या एके पार्टीन पण नाही भाऊ.
अरे
भाऊ
आता उचलली का नाही? आता उचलली ना मग.
बसलेल्या खुर्चीवर.
ओ
डायरेक्ट पलटी.
काय गुड्डू, तुझ्यापेक्षा जास्त काम डुग्गूनी केले.
होय बाई, बायको बिकोला घे कर बोनी.
मरो.
काय बाय.
ती साडी, ती अनिल साडी बिडी तिकडचा.
कोणी काय मुकाल काहीतरी
बोनी बोनी करेन बिजा, बोनी तो मैच करेगा. मस्त पैकी एक शर्ट, हा एक शर्ट घेईन, ऑफिशियली पेमेंट करेन आणि जाताना 4-5 पिशव्या घेऊन जाईन.
काहीतरी देऊ ना.
तू कशी दापुडायला पिशव्या भरून देते. आता मी
थांबा दादा, फोन तरी.
मेहनत बघा गाईज, मेहनत मेहनत बोलतात त्याला, मेहनत.
2 दिवस जेला जेला झोपलो नाही 2 दिवस.
ओ बाबा, इकडं इकडं नवरा नावात पंक्ती आहे ना, पंकज आणि भक्तीच आहे ना.
जमलाव नाही.
पंकज इथं मेहनत करतो आणि भक्ती बघा. अरे 2-2 ग्लास पिते, तुला काही लाज लज्जा शरम दे इकडं.
बायट्या देवाला आले.
2-2 ग्लास पिशील, 2-2 ग्लास पिते.
तो तुझा पिझ्झा पहिला, तो तुझा पिझ्झा यो यो स्वतःने एकट्याला आणले तो.
त्यांना दे, त्यांना दे.
थांब, यो ग्लास कोणता?
यो ग्लास प्लास्टिकचा.
स्वतःने पहिला. नाही नाही, त्या घरी ना बच्चा.
<laughs> इथं आम्ही मेहनत करता, घरी नाही होता त्या घरी तू तुझा घर भर. सगळ्यांची कामं चालू आहेत इथे. वहिनी काय बनवला कौशान? बनवले का? Good girl, good girl.
आत्ता काम फटाफट होईल. <laughs>
आता चुटकी मारली का या मला देवी.
हा चिवडा ना, <laughs> चिवडा ना, चकुली चिवडा दे बरं चल.
जा. नका नाही भरू, नाही नका भरू, नाही नका भरू.
तो तिकडे मम्मीनी लपवले चिवडा. ते मम्मी चिवडा दे, लपवले त्यांच्या.
या ना भरा मम्मीचा ना.
पण तुझ्यावर अन्याय केला ना
हा?
पप्पा, मी दीदीला ड्रेस आणला आणि तुला एकटीलाच नाही आणला.
<laughs> नाही, हिला हिला का नाही आणला माहितीये का तुम्हाला?
पप्पा मला ना काय आणला?
गावलेली ना तू म्हणून. गावची आई, आई गावची माहित आहे तुम्हाला? हे आमच्यासारखी दिसते काही नाही ना, गावची.
पप्पा मला काय नाही, तुझ्यापेक्षा भारी दिसते.
अरे फिल्टर नाही लावलं तर तुला बाबा कोणी ओळखणार नाही. चलो माझा काम झाला. मामा ए पंकज भाऊ काय चिवडा काय?
पप्पा मला पाहिजे हा,
जिथपर्यंत काम ना होत तिथपर्यंत कुछ खाएगा नहीं.
<laughs> 150 रुपयाला ती बोलले हिच्यासाठी महाग झाला मग तो.
आता बघ
हे बघ नाता गोता घरी दुकानाला पैसे देऊन जायचा का आधीच सांगता.
200 रुपयाला. ऐकला ना, तूच बोललास. ऐकलं ना मगाशी काय बोलला? मी एका कपड्याचे पैसे देईन. हो मी बोलतो बोलणी करीन, एक कपडा घेईन ना जाताना बोलतो एका कपड्याचे पैसे देईन, जाताना 2-3 पिशव्या घेऊन जाईन.
मग तू कशी दापोड्याला आल्यावर तसाच करते, तशीच करते ही.
तुला मला पटकन भारी वाटलं.
सो मी आता आलो घरी, सामान जेवणाची टोपा घेऊन जायला. चला पटापट. <laughs> जेवणाची टोपा घेऊन जायचं. आणि श्रेया आणि यश आले आणि प्रणय खाशीला रस्त्यालाच. आणि मला कुठं बोलली की फक्त जेवणाची टोपं घेऊन ये. सो मी पंकज म्हणजे छोटी गाडी घेऊन आलो. आता माणसा 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
टार्झन आहे ती, टार्झन. दोन बरोबर बोला बाई, बघ बाई असंच नाही बोलत, बरोबर गिनती केली मी तुला.
दोन मोजली, दोन मोजली, सॉरी 1 2, काय माहिती चुकून झालं झालं.
बोलायच्या आधी तुम्ही गिनती केली बरोबर.
1 2 3 4 5 6 7 8 9.
7 8
हा आता बरोबर आहे.
आणि हो 10.
बरोबर बोलते तुम्हाला दोघींना 3 मोजल्या.
नाही
आणि गाडी आणलेली आहे ही वाली.
टार्झन
मी माझी सीटवर बसन, तुम्हाला जिथं बसा तिथं बसा. मग ते माझं सामान आधीपासूनच.
नाही जमा यावं तर ती आहे.
मामानी चालाकी मारली. मामा पुरं पहिले पुढच्या सीटवर येऊन बसल आता. वा बेटे.
एवढी जण आहेत क डबल फेरी मी नाही मारत बसणार. बसा मागेच बसा सगळी ऍडजस्ट करून.
थांब, मी कसं तो भाई टोपण अजून ती बघ करू टोपण.
थांब पुढे ते मामाची जवळ चोपत देतो पुढे मामाची जवळ दे.
मामा नीट ठेवशील ना, धरशील ना नीट?
कुठली
ती रसावाली
अरे तुला नाही समजणार.
रसावाली?
कसं होतं?
बसा चला, बसाल तेवढी बसा, बाकीच्यांनी चालत या.
इथं ठेवा ना.
नाही.
दोन टोपण.
मी काय सांगता, बसाल तेवढी बसा, बाकीच्या
ती बघ त्याच्यावर घे, त्याच्यावर.
एक पाठवू तुमचे पाठवू का?
एक बाकीच्या बी अर्धे किती चालत चला, आम्ही येतो यांना सोडून.
होय, ते बघ, ते बघ ती दोन.
अरे काय रे गडबड गोंधळ.
हा फक्त व्यवस्थित घ्या
फक्त त्याच्यावर नका बोलू.
तुमचा शर्ट हा नीट.
चालेल मागलं तरी काय नाही.
तुम्ही चालत चालत या अर्धेपर्यंत.
हा येतात.
हा.
पण तुम्ही या. हे सगळं देत नाही.
हो, आलो.
इकडे इकडे
बाकी सगळं ठीक आहे. हिने सगळं सामान जमा करून का ठेवलं आई आणि
दे, बोटल दे.
अरे या दे सामान. या तुम्ही या अर्धे की तो
हा येत आहे. ती
अर्धे ना आम्ही हॉटेलच्या पुढे
तिथपर्यंत चालत या.
हॉटेल.
नाही येणार.
हा हा चालेल, या या
तुम्ही पाच माणसं चालत या.
येस.
या तुम्ही सहा
पाच नंबर
सहा जणी चालत या तुम्ही.
6 जण
3.
10.
सो सगळं टोपा बिपा घेऊन आलो आम्ही. आम्हाला आहे व्हेज कांदा भजी. सोनलताई, हो सोनलताई, ही मूग भजी बनवले का?
ना असं गोल गोल बसते ना.
ती हा
मूग भजी डालवडा आहे.
तो दालवडा आहे आणि तो कांदा भजी.
अच्छा येस बॉस.
बाई येसला येत जा ना तिथं.
सगळ्यांना भुका लागल्या त्याला.
ए इथं कशाला, इथं आम्ही व्हेजवाली आहे, इथं नको. ए मालकरी बुवा चल इकडे तू.
व्हेजवाला येतो.
बाकी नॉनव्हेज खाणारे बाहेर जा.
मला पाहिजे, मग खाली नको.
आणि इकडे
मला टाकू ना.
पप्पा नॉनव्हेज खातात. मस्तपैकी सुकट आणि सुरमई.
नाही नाही अर्धा घे. ते बसन
गुड्डू अरे कॅमेरा चालू केला बरं, मध्ये मध्ये हे नको करू, साईडला र.
त्या सुमरे बाप्पाने सुमरे सुमरे
सुरमई अरविंद दादाने, ओ मावशे, सुरमई अरविंद दादाने आणले.
भाताशी अंडा.
बाबा इकडे काम चालले, आम्ही सगळी आहे डोका लावायला काम करायला. तरी पण ह्यो गुडघ्यांचा मेंदू जर चालवायला येशील तर हारार ना शरशर बनवल तो पण. कसा कसा छर माहिती का? छी छी सोडू असं आम्ही आपटू थोडी. बोट ठेव ना त्याच्या खाली, काउंटरच्या खाली बोट ठेवायचा. उचलल्या काउंटर तर मामा काय यार, छी छी.
10 रुपयाची भेटली.
सो आता बहुतेक काम आटपलेलं आहे. आता डिस्प्लेला लावायचं काम चालू आहे.
तू काही काम करूच नको.
आणि
मी आता शिकवलं माहिती, आता शिकवलं,
माखलेला हात संगतान कोणी ज्याचा हात माखलेला असान त्यांनी काम केलेलं असं. हात दाखव जा बाबा गुड्डू.
आता शिकवलं माहिती, आता शिकवलं माहिती का? सगळं धुवून गेला, ते बालदीत पाणी होता. एकदा पाणी फेकला गेला, दुसऱ्यांदा पाणी फेकलं, ती बालदी पण गेली.
तसं तुझा आधीपासून कामा करा, कामा करा, काम नाही बाबा.
हाच ना.
मम्मीनी साडी खोचून कामा करते बोल मम्मी. <laughs> सो हे बघा, हे बाहेर पण सगळं धुवून, चप्पल कुठे माझी चप्पल नाही भिजवली ना, सगळं धुवून चकाचक केलेलं आहे. हे दुसऱ्यांच्या दरवाजाने रांगोळ्या कडल्या काही
दुसऱ्यांनी दारात रांगोळ्या करल्या आपलं स्वतः.
स्वतःच काही वा रे वा. या काय वहिनी कलाकार काय वहिनी
शेजारी तिकडे शेजाऱ्यांची रांगोळ्या, इकडे शेजाऱ्यांच्या.
शेजाऱ्यांचं सगळं मोकळं आहे म्हणून काढून घेतलं.
बरोबर आहे.
हा.
लोकांच्या दारात झाड लावायचा, फुलं आपल्या दारात पडतात.
पडतान एक नंबर डायलॉग. सो चला, हा शॉप आहे.
आपण बघ, आपण घरांच्या निघल्यावर दारा असं नाही बघत, आपण असं बघतात.
त्यांच्याच दारात बघतो.
बरोबर.
म्हणून लांबच बघल्यावर लांबच चांगलं दिसत.
फुकाटे वाईट करायचं त्यांच्याकडे, त्यांना खुश करायचे, त्यांना सरप्राईज भेटतच नाही. उद्या सकाळच्या कुत्री गायब करतील बघ ना.
काही नाही बोलतो, स्टिकर बरोबर नाही लावला बोलतो.
हा
स्टिकर बरोबर नाही लावला.
ए उपट उपट,
अरे कसा काम करते यो, उपाटलेला उपटाची पण गरज नाही.
तू होली हात लावायला ना केला सगळा नास. ये जे पत्रावली जा, जेव जा.
थांब ना, सगळं उचलतो, थांब ना, मी जेवलो. या करा पटापट काम.
अरे बस ना, भिजा कवर
बरोबर नाही लावला.
तुम्ही हात लावू नका. ये या ही अशी स्पेलिंग, ही अशी स्पेलिंग तुमची. मीन्स वेअर
19-20 झाला नाही.
19-20, ये 19-20 है, इसमें और उसमें 19 लाख का फर्क है.
थोडासा थोडासा उन्नीस बीस झाला का ऍडजस्ट कर.
ए बस, चला बस, चला चला
बॅटे फेकू नको, फेकू नको, फेकू नको. जा, आण जा.
चला, उद्या काम करा.
जेवून या.
काय गाडी चालूच.
चल चला चला, आपण चला घरी चला, त्यांच्या मागे लागून फायदा नाही, चला.
त्यांना येऊ दे.
आणि हा अजून एक गोष्ट मी तुम्हाला दाखवतो किती वाजलेत. हे बघा, 3 वाजून 5-7 मिनिटं. चला चला चला, सकाळी लवकर यायचं आहे.
पाटल
सकाळी लवकर पूजा आहे, गणेश पूजन आहे आणि संध्याकाळी ओपनिंगचं सगळे जे कार्यक्रम असतील ते सगळे संध्याकाळी आहेत, पण गणेश पूजन सकाळी आहे.
चला एक गाडी जाऊ का, जाऊ आपण घरी. चलो, फायनली आम्ही आलो वरती.
मम्मी ते गाडी.
आणि आता भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. उद्या ओपनिंग आणि शॉपचं उद्घाटन आहे.
लाव सगळीकडे.
सर बाबा, पसारा किचनमध्ये काय दाखवू मी? शी बाबा.
नको दाखवू जानी.
खावाला पण तुमच्या फ्रीजमध्ये. सो चलो काय, आता भेटूया आपण उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सगळे बाय बाय करा.
शुभरात्री.
पप्पा बाय बाय करा. मामा.
मामा बायकर, मामा भेटला ना औषध म्हणून मामा पाहिजे.
Bye bye.
उद्या भेटेल, उद्या भेटेल. येस.